अमरावती सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या संदर्भात अनिरुद्धाचार्य महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आंबेडकरी समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी अमरावतीत गाडगेनगर पोलीस स्टेशनवर शेकडो आंबेडकरी बांधवांनी एकत्र येत अनिरुद्धाचार्य महाराज यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सामाजिक कार्यकर्ते अमोल इंगळे यांच्या नेतृत्वाखाली आंबेडकरी समाजाने पोलीस स्टेशनवर धडक देत अनिरुद्धाचार्य महाराज यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे अमरावतीत मोठा संताप व्यक्त होत असून न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरील अवमान सहन केला जाणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर गाडगेनगर पोलीस स्टेशन परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. समाजातील विविध स्तरावरील नेते आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत अनिरुद्धाचार्य महाराज यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते अमोल इंगळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की न्यायमूर्ती भूषण गवई हे देशाच्या सर्वोच्च न्यायालयात बसलेले व्यक्तिमत्व असून त्यांच्या विरोधात केलेले वक्तव्य हे समाजाचा अपमान आहे. हे प्रकरण अत्यंत गंभीर असून यावर पोलीस प्रशासनाने त्वरित कार्यवाही केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला.